नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठा आंदोलक जरंगे पाटील आणि मराठा आरक्षणाबद्दल मोठा गोप्यस्फोट केला असून सरकारनं जरंगे पाटलांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे नेमका यावेळी राज ठाकरे काय बोललेत पाहूया दिवशी जेव्हा जरंगे पाटलांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्या समोर लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही बरोबर की नाही हा विषय टेक्निकल आहे हा कायद्याच्या दृष्टीकोनाचा विषय आहे हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती पर आहे प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला ते काही इतकं सोपं नाही आहे मला असं वाटत मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी बघितली मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले तुम्ही मोर्चे काढले सगळेजण तुम्ही आलात मुंबईमध्ये आलात सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले हे परत आता दुसऱ्यांदा झालं बरोबर आहे वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे नाही मला सांगा ना त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले विजयोत्सव साजरा झाला काय विजय मिळाला कोणता विजय एकदा कळू आहेत जो मराठा बांधव बहिणी जे गेली असतील तिथे मोर्चाला त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामुळे जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला आहे झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते मग परत उपोषण कशासाठी मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी कोणाची सगळ्यांचीच काय <coughs> म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लो, लो, लोकांचे पाठिंबे आहेत तुम्हालाही माहिती या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या बोलण्यातही काय पॉईंट नाही कारण की तुम्हाला काही उघड गोष्ट नाही तशी पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे सरकारने निर्णय घ्यावा मी काय मनोजे पाटील फसले का गेले तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलआयकॉन नक्की दाबा